नमस्कार, Colaba news twenty फोरमध्ये आपलं स्वागत आहे. मी सिद्धेश भंडारे आज आलो आहे आझाद मैदानात आणि खरं तर सत्तावीस जानेवारीपासून बेस्ट सेवानिवृत्त कामगारांचं एक अ, महत्त्वाचं आंदोलन या ठिकाणी छेडण्यात आलेलं आहे. खरं तर यामागे बऱ्याच प्रलंबित त्यांच्या मागण्या आहेत, ग्रॅच्युइटी असेल किंवा अ, वेतन थकबाकी असेल, अशा बऱ्याच त्यांच्या मागण्या आहेत. आपल्यासोबत अ, अध्यक्ष आहेत त्या समितीचे, आपण त्यांच्यासोबत बातचीत करूया आणि जाणून घेऊयात त्यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत, त्यांचं काय सांगणं आहे सरकारला. सर, काय सांगाल, नेमक्या तुमच्या मागण्या काय आहेत आणि एकूण ह्या कधीपासून प्रलंबित आहेत आणि तुमची पुढची पावलं काय असणार आहेत?
गेले तीन चार वर्ष जे बी एस टीमध्ये तीस ते पस्तीस वर्ष सर्व्हिस केली ज्या कामगारांनी, कोविड काळामध्ये ज्यांनी मुंबई जिवंत केली, असे कामगार आज सेवानिवृत्त झालेत. त्यांना त्यांची हक्काची ग्रॅज्युटी, जो त्याची म्हातारपणाची पुंजी असते, ती प्रशासनाने आम्हाला दिलेली नाही आहे. गेले चार पाच वर्ष बरेचसे कामगार असे देवाघरी गेलेले आहेत. अनेक कामगार गंभीर आजारांनी ग्रस्त आहेत. अनेक कामगारांच्या मुलींचे लग्न, शिक्षण बाकी आहे. असे असताना जर त्याला त्याची ग्रॅज्युटी हक्काची मिळत नाही, गेले तीन तीन वर्ष त्याला आंदोलनं करावं लागतात. या वयामध्ये म्हणजे आम्ही म्हातारपणामध्ये आम्हाला सिनियर सिटीजन म्हणून आज दर्जा दिला जातो. त्यासाठी आम्हाला आमच्या हक्काच्या मागणीसाठी उपोषणाला बसायला लागतं. ही मोठी खेदाची गोष्ट आहे. आमची एकच मागणी आहे का आमची जी हक्काची ग्रॅज्युटी आणि जी इतर देणी आहेत ती तत्काळ एक रकमी आम्हाला मिळावी. अन्यथा आज आम्ही मागच्या वेळेला लक्षवेधी धरणं आंदोलन केलं होतं, आज आम्ही साखळी उपोषण करतोय. भविष्यामध्ये आम्ही आत्मदहनाचा इशारा या प्रशासन, महापालिका आयुक्त आणि सरकारला देत आहोत.
तीस ते पस्तीस वर्ष आम्ही सेवा केलेली आहे.
येईल थोड्या दिवसामध्ये.
कायद्यानुसार आम्हाला एक महिन्याच्या आत ही देणी दिली पाहिजेत.
कोर्टमध्ये झालेलं आहे, लागलं आहे. आपण इकडे उपोषणाला बसलो, स्वतःच्या कारखान्यातलं हक्काचं आंदोलन त्यामुळे आपण केलं पाहिजे.
प्रशासनाच्या नाकर्तेमुळं आज हा आमचा हा प्रश्न रखडलेला आहे.
कारण मागच्या दहा वर्ष आम्ही करतोय, कोर्टाची लढाई करतोय, कोर्टात भरेल, डोळ्यात भरेल असं जोपर्यंत आपण निर्माण करत नाही, दबावगट निर्माण करत नाही, तोपर्यंत मला वाटत नाही की आपण दखल घेतली जाईल.
त्याकरता आम्ही मागच्या दोन महिन्यापासून आंदोलन करतोय. आज सुद्धा आम्ही पुन्हा एकदा आम्ही उपोषण करतो. आमच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही इथून माघार घेणार नाही. आम्ही सगळी मराठी माणसं आहोत. आज हे नेते म्हणतात की मराठी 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 माणसाचा उत्कृष्ट, खरंच म्हणलं तर मराठी माणसाला संपवण्याचा कांड आहे हा.
जसं बाहेर आता त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे की आपण आज उपोषणाला बसलो, आपल्याला तुम्हाला काय झालं म्हणून त्याच्याशिवाय आमचे जे काही नातेवाईक आहेत मुंबईमध्ये, आसपासच्या उपनगरामध्ये सर्व, त्यांना पण त्यांनाही दुःख आहे की आमची ग्रॅज्युएटी, हक्काची ग्रॅज्युएटी आम्हाला मिळत नाही.
आज आम्ही म्हातारे झालो. म्हाताऱ्या माणसांचे पैसे रखडणे म्हणजे हा गुन्हा आहे. हा बरं, ही कोण आहेत? महाराष्ट्रातलीच लोक आहेत ना, का पाकिस्तानातनं आम्ही आलोय का? आमचा प्रश्न का लक्षात घेत नाहीत? आणि ह्या प्रश्नासाठी जबाबदार बेस्ट प्रशासन आहे, महानगरपालिका प्रशासन आहे आणि सरकार आहे.
त्यांनाही त्याच्यात सगळ्याच राजकारणी लोकांना त्याची संवेदनशीलता नसेल, पण आपल्या त्या नातेवाईकांना त्याची संवेदनशीलता आहे.
या सरकारने आमचा प्रश्न सोडवावा आणि आमची देणी एक वेळ मागण्या पूर्ण कराव्या, हीच आमची विनंती.
तो दुःखाचा साजरा करण्यासाठी आपण यांचा एक दबावगट.
जो काही विलंब लावलाय त्यामुळे कामगार खरोखर दयनीय झाले. त्याची परिस्थिती, आर्थिक परिस्थिती ढासळलेली आहे. आज कुणाच्या घरामध्ये काय माहिती आहे का, वयोवृद्ध माणसं आहेत, त्यांना सांभाळताना नाके नऊ झालेले आहे. चार हजाराची जी पेन्शन येते त्या पेन्शनमध्ये काहीच भागत नाही आहे.
आणि जी मोठी रक्कम मुळात आहे तीच यांच्याकडे पडू नये आणि ह्या कामगारांनी खऱ्या अर्थाने जगायचं कसं, हा प्रश्न यश प्रश्न आज खऱ्या कामगारांना पडलेला आहे.
आता रिटायर झाल्यापासून जे काही गॅप पडलेला आहे त्यामुळे पैसा नसल्यामुळे त्या आजारपणामध्ये औषधोपचार होत नाही, मुलांची लग्न होत नाहीत, अशा प्रकारचा ताणतणाव आहे. आणि म्हणूनच आम्ही ठरवलं की आमचे भाई पानवडकर यांच्या माध्यमातून कुठली युनियन पण लक्ष घालत नाही, म्हणून संघर्ष समिती तयार करून हा मोठा आम्ही या ठिकाणी या ठिकाणी मोठा संघर्ष तयार केलेला आहे.
आज आम्ही इतके वर्ष काम करून जर आम्हाला जी वेळेवर नाही भेटली, आज आम्हाला आजारपण आहे, आज माझं एक ऑपरेशन पण झालेलं आहे, मी कुठून पैसा आणला काय आणलं, जर माझा हक्काचा पैसा जर मला भेटला नाही. आता अशी झाली ना साहेब की स्मशानच्या जवळ आम्ही जात आलेलो आहे, आमचे वय आता वाढत झालेले आहे, आमचा रस्ता तर स्मशानाच्या जवळ जात झाला आणि मग फायदा काय त्या स्मशानात जाऊन नंतर आम्हाला देऊ, त्याचा आम्हाला फायदा काय तुम्ही नंतर देऊ, कोण आमची मुलं बरोबर माझ्या आमच्या पैशाचे जर आम्ही त्याचा एन्जॉय नाही करणार काय तर आपण त्या पैशाचा फायदा काय नंतर देऊ.
काय रख कामं होती ते रखडलेली आहे, मुलीचं लग्न रखडलेलं आहे. मग हे लोक आता आजार पाण्याचं आजार पाण्याचं हे मिनिस्टर लोकांचे जातात लिलावतीत, आम्हाला केमला जाऊन लाईन मध्ये उभा राहते, त्या लाईन मध्ये सुद्धा आता गुडघ्याचे प्रॉब्लेम झाले, सगळे सगळे गुडघे गुडघेवालेच रिकामे झालेले आहेत. या लोकांना काय काय करा, हे लोकांचं जरा ना सर्दी खोकला आला या लिलावतीला पळतात, कोण ब्रिज कँडीला पळते, शर्करा होते, आम्ही लाईन लावून लावून मग चक्कर पडतोय, अशी तरा झालेली आहे. आणि ही लोक आहेत ना दगडाच्या काळजाचे आहेत.
आम्ही या ठिकाणी साखळी उपोषण सुरू केलेलं आहे.
त्यांना आता बोलत नाही. बसा ना,
जोपर्यंत आमच्या मागण्याकडे लक्ष देणार नाही, उपक्रम असेल, महानगरपालिका असेल, महाराष्ट्र शासन असेल, यांनी सर्वांनी डोळे लवकरात उघडावे उघडावे.
उभं राहण्यापेक्षा आपण इकडे बसून घेऊया ना. तुम्हाला चहा दिला का? पाणी दिलं का? मग बसा आता, आता आम्ही इकडे बसलो उपाशी.
आमच्या आत्महत्येची वाट त्यांनी पाहू नये, कारण आमच्या बरेच कर्मचारी, आमचे किमान शंभर एक कर्मचारी या वर्षामध्ये सेवानिवृत्त झाल्यानंतर मेलेले आहेत, मृत्युमुखी पडले आहेत, या धास्तीने की पैसे नाही मिळाले.
प्लीज जरा बसून घ्या, आपसामध्ये गप्पा मारा, काय वादा नाही जरा.